फॅन्सी कलेक्शन म्हटलं जात असतं आणि फ्री साईज याला म्हटलं जातं. सुंदर अशी स्पोर्ट ब्रामध्ये कॉम्बिनेशन जो आहे अगदी सुंदर तुम्हाला कॉम्बिनेशन भेटून जातो. पूर्ण सेट जो आहे रेड कलर मध्ये आहे. हे पण सुद्धा तुम्हाला खूप सारे पॅटर्न्स आहेत, त्याच्यामध्ये लाईट कलर आहे, डार्क कलर आहेत. नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशन मध्ये. आणि रोजचे तुम्ही खूप सारे व्हिडिओ सुद्धा बघत असता, डेलीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत असते, लेटेस्ट कन्सेप्ट असतात ना. तर माझी इच्छा तर हीच होते की मी माझ्या मैत्रिणींशी शेअर करू. जे पण कोणी व्हिडिओ माझे बघत असतील तर माझी इच्छा हीच असते की मी तुमच्यासाठी हर टाइम चांगले चांगले व्हिडिओ आणत असू की तुमच्या शॉपमध्ये किंवा तुम्ही बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल तर तुम्ही त्याच्यात ॲड करू शकतात आणि तुमचा बिझनेसला ग्रोथ देऊ शकतात. तर आजचे कलेक्शन मी आणले तुमच्यासाठी under garment collection, ladies under गार्मेंटचे collection असतात. जर का तुम्ही नाईटी कलेक्शन वगैरे ठेवतायत, साडीज वगैरे ठेवतायत, सगळ्या प्रकारचे कुठलेही प्रोडक्ट तुम्ही ठेवतायत तर त्याच ॲड करू शकतात तुम्ही. अंडर गार्मेंट कलेक्शन, कलेक्शनची गोष्ट करू ना तर खूप सारी व्हेरायटीज आपल्याला भेटून जात असते आणि खूप सारे कलेक्शन आपल्याला भेटून जात असतात. तर माझं नाव आहे सपना पाटील. आता तुम्ही जो पण मी कलेक्शन तुम्हाला दाखवेल तो लास्टपर्यंत तुम्ही नक्कीच बघा. बघूया आधी आपल्याकडे काय व्हेरायटीज आली आहे. सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स मी तुम्हाला दाखवणार आहे. स्पोर्ट ब्रा मी आधी दाखवते तुम्हाला की कशा प्रकारे आपल्याकडे स्पोर्ट ब्रामध्ये कलेक्शन आहे. ही बघत असतील तुम्ही, ही स्पोर्ट ब्रामध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जातं. हिचं नाव आहे तुम्हाला कायरा करून आहे. त्याचनंतर तुम्हाला याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे कलर चार्ट सुद्धा अवेलेबल आहेत, जसं पिंक कलर आहे, रेड कलर आहे, ब्लू कलर आहे, सगळ्या प्रकारचे कलर चार्ट तुम्हाला भेटून जातात. आणि सेट जे असतात अशा प्रकारे तुम्हाला ही वस्तू घ्यायची असते सेट टू सेट, म्हणजे तुम्हाला सिंगल पीस नाही भेटणार आहे. त्याचनंतर मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी सुंदर पॅटर्न, अगदी चिकन वर्क मध्ये हा पॅटर्न आहे तुम्हाला. आणि हे जे यूज करतात आपण कुर्ती वगैरे आहे असली किंवा जीन्सचे आपण टॉप वगैरे वेअर करत असतो त्याच्यावरती हे जास्त करून वेअर केले करत असतात आपण. हे जे पॅटर्न तुम्ही बघत आहात ना, अगदी चिकन वर्क याच्यामध्ये फॅन्सी कलेक्शन याला म्हटलं जात असतं. तुम्ही बघत आहात याच्यामध्ये तुम्हाला अगदी सुंदर फॅन्सी कलेक्शन म्हटलं जात असतं आणि फ्री साईज याला म्हटलं जातं. आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर चार्ट आहेत, ब्लॅक कलर आहे, रेड कलर आहे, सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स आहेत. आता बघूया आपल्याकडे अजूनही काय काय व्हेरायटीज आहेत. माझ्याकडे एक सुंदर असं पॅन्टी कलेक्शन आहे, तुम्ही बघत असतील. ही पॅन्टी कलेक्शन तुम्हाला भेटून जातं. याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे साईजेस अवेलेबल आहेत तुम्हाला. एस पासून M L X L double X L triple X L पर्यंतचे साईजेस आपल्याकडे असतात. आणि तुम्हाला कलर चार्टची गोष्ट करू तर कलर चार्ट तुम्हाला सगळ्या प्रकारचे अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्हाला ब्लू कलर आहे, रेड कलर आहे, सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स मी तुमच्याशी शेअर करते. त्याचनंतर माझ्याकडे सुंदर असा पॅटर्न आहे, तो आहे ब्रामध्ये. बघत असतील, वाव, हा जो फॅब्रिक आहे ना तो आहे तुम्हाला होजेरी मटेरियल मध्ये. आणि जो पॅटर्न तुम्ही बघत आहात अगदी सॉफ्ट हा कपडा तुम्हाला भेटून जातो. मी तुम्हाला याच्यामध्ये प्लेन आणि प्रिंटेडचं कॉम्बिनेशन केले गेले म्हणून याचा जो लुक आहे ना खूप सुंदर तुम्हाला भेटतो. आणि बेल स्टाईल जो आहे प्रॉपर तरीकेने तुम्हाला चांगली भेटून जात असते, ते तुम्हाला ऍडजस्टमेंट मध्ये तुम्हाला भेटून जात असते. विदाऊट ऍडजस्टमेंट मध्ये जर का पाहिजे तरी सगळ्या प्रकारची व्हेरायटीज आपल्याकडे आहे. त्याचनंतर अगदी सुंदर हा पॅटर्न आहे माझ्याकडे, तो आहे पॅन्टीज मध्ये.
ही तुम्हाला दाखवते, ही आहे तुम्हाला पॅन्टी प्लेन मध्ये तुम्हाला ही भेटून जाते. विथ याचा जो बेल्ट आहे तो सुद्धा तुम्हाला मोठा बेल्ट मध्ये भेटून जातो. कलर चार्ट तुम्हाला सगळ्या प्रकारचे डार्क कलर चार्ट आहे, तुम्ही बघत असतील. सगळे प्रकार जे आहेत ना सगळे मी तुम्हाला वेगवेगळे दाखवते. त्याचनंतर माझ्याकडे आणखी पॅटर्न्स आहे, तो आहे स्पोर्ट ब्रामध्ये. हे जे कलेक्शन असतात ना हे कलेक्शन आपण ठेवायला पाहिजे, कारण सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स ठेवणं गरजेचं असतं. सगळ्या प्रकारचे म्हणजे सगळ्यांची मागणी जी असते वेगवेगळी असते, साईजनुसार आपल्याला सगळे प्रोडक्ट ठेवावे लागतात. ही तुम्हाला भेटून जाते सुंदर अशी स्पोर्ट ब्रामध्ये. कलेक्शन आपल्याकडे खूप सारे आहेत. हे पॅटर्न्स आहे, कॉम्बिनेशन सोबत, सोबत तुम्हाला भेटून जातं. ब्राचा जो सेट तुम्ही घेत आहेत तर तुम्हाला त्याच्यामध्ये सहा पीस आहेत, सहा कलर चार्ट तुम्हाला वेगळे भेटून जात असतात. त्याचनंतर माझ्याकडे अजून अगदी सुंदर पॅटर्न आहे, आपण बघूया. हा जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना अगदी सुंदर आहे. स्पोर्ट ब्रा याला म्हटले जाते, पॅडेड याला ब्रा म्हटली जात असते. त्याचनंतर तुम्हाला याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे कलर आहेत. पिंक कलर आहे, वाईन कलर आहे, ब्लॅक कलर आहे, क्रीम कलर आहे, मरून कलर आहे. सगळे कलर तुम्हाला याच्यात दिले गेले आहेत. म्हणजे हा सहा पीसांचा कॉम्बो आहे. हे सगळे पॅटर्न आपल्याला ठेवा लागत असतात आपल्या शॉपमध्ये. जर का घरून सुद्धा बिझनेस करत आहात तर सगळ्या प्रकारची व्हेरायटी आपण ठेवत असतो. त्याचनंतर माझ्याकडे अगदी सुंदर हा बॉक्स पॅकिंग खूप छान वाटते. बॉक्स पॅकिंग तुम्ही बघत असतील आणि थ्री पीसांचा हा कॉम्बो तुम्हाला भेटून जातो. अशा प्रकारे तुम्हाला प्रॉपर तरीकेने पॅकिंग भेटून जाते. आपण बघू याच्यात आतमध्ये काय आहे. वाव, हा जो तुम्ही पॅटर्न बघत आहेत ना, हो पूर्ण फुल पॅन्टी आहे. चिकन वर्क मध्ये हिला म्हटलं जात असतं. तुम्हाला हाफ मध्ये पाहिजे असेल तर हाफ मध्ये सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, फुल मध्ये पाहिजे असेल तर फुल मध्ये सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही बघत असतील ही ब्रा तुम्हाला भेटून जाते. कॉम्बिनेशन जो आहे अगदी सुंदर तुम्हाला कॉम्बिनेशन भेटून जातो. पूर्ण सेट जो आहे रेड कलर मध्ये आहे, याच्यात तुम्हाला क्रीम कलर आहे. त्याचनंतर तुम्हाला सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स इथे भेटून जातात. आता बघूया आपल्याकडे कशा प्रकारची अजून व्हेरायटी आहे. जस्ट मी तुम्हाला सॅम्पल दाखवते. व्हेरायटीची गोष्ट करू तर खूप सारी व्हेरायटीज आहे. एका व्हिडिओमध्ये सगळ्या व्हेरायटी दाखवणं अनपॉसिबल आहे. आता हे जे पॅटर्न्स मी दाखवते ना, जे म्हणजे हेल्दी लेडीज वगैरे असतात ना, थ्री एक्सेल फोर एक्सेल जे पण काही असतात त्यांच्या बॉडीसाठी आपण हे बनवत असतो. सगळे पॅटर्न जे असतात एरिया वाईज आपल्याला ठेवावं लागतात. जर का आपली शॉप आहे तर आपण शॉप वाईज हे पॅटर्न ठेवत असतो. आणि हा जो कपडा आहे ना हा डबल कपड्यामध्ये तुम्हाला दिला गेला, म्हणजे तुम्हाला डबल कपड्याचा याचा ऍड केला गेलेला आहे. आणि पॅकिंग जी आहे अगदी सुंदर तुम्हाला पॅकिंग भेटून जाते. कलर चार्ट मी तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारचे कलर चार्ट याच्यात आहेत. बघत असतील तुम्ही, ब्लू कलर आहे, पिंक कलर आहे, सगळ्या प्रकारचे मलू मरून कलर आहे, ब्लॅक कलर आहे. आणि पॅकिंग सुद्धा खूप तुम सुंदर भेटून जाते आपल्याला याच्यामध्ये. सगळ्या प्रकारची व्हेरायटीज आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक दोन सॅम्पल दाखवून देते कशा प्रकारचे आहेत. ही जी पॅटर्न तुम्हाला दाखवते आहे हे पॅन्टी कलेक्शन आहे तुम्हाला. त्याच्यावरती तुम्हाला दाखवणार आहे. साइजेस दिसत असेल तुम्हाला, एम साईज याच्यात दिली गेलेली, इथे एम साईज आहे. आणि हा बारा पिसांचा सेट असतो आणि बारा पीस असतात तर त्याच्यात कलर चार्ट तुम्हाला सगळे वेगवेगळे भेटून जात असतात.
त्याचनंतर एकदम डार्क कलर आणि प्रिंटेड हा शेडो तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर ही तुम्हाला बॉक्स पॅकिंग भेटून जाते आणि अशा प्रकारे तुम्हाला सुंदर म्हणजे जे पण कस्टमर घेणार ना अशी पॅकिंग तुम्ही डायरेक्टली देऊ शकतात, कारण पॅकिंग वगैरे सुद्धा वरती कस्टमर अट्रॅक्ट होत असतात. त्याचनंतर अजूनही खूप सारी व्हेरायटीज आहे आपल्याकडे. ही आहे तुम्हाला पॅन्टीजमध्ये, हे पण सुद्धा तुम्हाला खूप सारे पॅटर्न्स आहेत. त्याच्यामध्ये लाईट कलर आहे, डार्क कलर आहेत, सगळ्या प्रकारची व्हेरायटीज आहे आपल्याकडे. आपण बघूया एखादी स्लीपची व्हेरायटी. ही जी मी तुम्हाला दाखवते आहे इनर, आपण हिला इनर म्हणत असतो, स्लीप पण म्हणतात. अशा प्रकारचे जे पॅटर्न आहेत ना आपण कुर्तीज नाही तर मग टी शर्ट वरती आपण वेअर करत असतो. ऍडजस्टमेंट मध्ये सुद्धा आहे आणि विदाऊट ऍडजस्टमेंट मध्ये सुद्धा आहे. म्हणजे हे कलेक्शन आहेत ना खूप सारे आहेत, याच्याहून अदरही कलेक्शन आहेत. तुम्ही बघत असतील माझ्या बॅक पॅटर्न मध्ये सुद्धा खूप सारे बॉक्सेस आहेत, सगळ्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स भेटून जातात. कलेक्शन आपल्याकडे ना त्याची हद्द नाही आहे, भरपूर कलेक्शन आपल्याला भेटतं. इम्पोर्टेड फॅब्रिक, होजेरी, कॉटन आणि लायक्रा सगळ्या प्रकारचे पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल असतात. जर का तुम्हाला अजूनही कलेक्शन बघायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला, त्याच्यावरती Call किंवा मेसेज करून सगळ्या प्रकारचं प्रोडक्ट तुम्ही मागू शकतात. आणि जरा तुम्हाला यायचं असेल अजमेरा फॅशनमध्ये तर स्वागत आहे, तुम्ही येऊ शकतात अजमेरा फॅशनमध्ये. तर हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं, अजून तुम्हाला कुठली व्हेरायटी बघायची मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया आपण सुंदर कलेक्शन सोबत नेक्स्ट व्हिडिओला. जातोय, नमस्ते.